मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
श्रमिक नगर भागात पुन्हा एकदा वाहनांची तोडफोड. श्रमिक नगर परिसरातील कडेपठार चौक व सिद्धिविनायक चौक या ठिकाणी अज्ञात टवाळखोरांनी सहा ते सात चारचाकी वाहनांच्या काचा फोडून मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. ही घटना गुरुवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. सातपूर श्रमिक नगर परिसरातील कडेपठार चौक, नवीन स्वामी समर्थ केंद्राच्या मागे व सिद्धिविनायक चौक या ठिकाणी अज्ञात टवाळखोरांनी सहा ते सात वाहनांचे नुकसान केले आहे. श्रमिक नगर परिसरात तिसऱ्यांदा गाडी फोडल्याची घटना घडली आहे. यापूर्वी दोन वेळेस टवाळखोरांनी गाड्या फोडल्याच्या घटना घडल्या आहेत. या परिसरात टवाळखोरांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. रात्रीच्या वेळी दारू पिऊन आरडाओरड करत फिरणे तसेच सातपूर शहरातील गुंडगिरीचा हॉटस्पॉट म्हणून श्रमिक नगरची ओळख निर्माण होत आहे. श्रमिक नगर हा भाग कामगार वसाहतीचा म्हणून ओळखला जातो. मात्र श्रमिक नगर हा गुंडगिरीचा हॉटस्पॉट झाला आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य सातपूरकरांना पडला आहे. श्रमिक नगर भागात खून, चोऱ्या, मारामाऱ्या तसेच वाहनांची तोडफोड हे नित्याचेच घडत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात श्रमिक नगर हा गुंडगिरीचा हॉटस्पॉट होतो की काय, असा प्रश्न श्रमिक नगर वासियांना भेडसावत आहे. श्रमिक नगर भागातील बहुतांश कामगार हे आठ ते बारा तास ड्युटी करतात. तसेच या भागातील महिला कामगारही मोठ्या प्रमाणात कामावर जातात. आई वडील दोन्हीही कामावर गेल्यामुळे तरुणांना आई वडिलांचा धाक राहत नाही. अशातच दोन चार तरुण एकत्र येऊन एकमेकांची कुरापत भांडणे करून वार करणे, गुंडगिरी वाढवणे असे प्रकार करतात. गेल्या वर्षभराचा विचार केल्यास श्रमिक नगरमध्ये अनेक वेळा वाहनांची तोडफोड झाली आहे. पोलिसांनी वेळोवेळी येथे पेट्रोलिंगही केले आहे. पोलीस आपल्या दारी या उपक्रमाचे आयोजन केले होते. मात्र याचा टवाळखोरांवर काहीच परिणाम झाला नाही असे चित्र दिसत आहे. श्रमिक नगर भागातील गुंडगिरी कोण थांबविणार असा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. श्रमिक नगर परिसरात शांतता निर्माण करावी अशी मागणी प्रभागाच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर व सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर यांनी केली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.